नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही देखील वर्ग काढण्यास शिकणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सोप्या पद्धतीत गणित शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणे अभ्यासणार आहोत, त्यापैकीच एक म्हणजे 69चा वर्ग. मित्रांनो, सर्वप्रथम आपणास 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असणे आवश्यक आहे आणि मला असे वाटते की आपणा सर्वांना 1 ते 10 पर्यंतचे वर्ग पाठ असतील. तरीसुद्धा मी आपल्या माहितीसाठी उजव्या बाजूस 1 ते 10 पर्यंतचे वर्ग लिहित आहे. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग 100. यानंतर बघा मित्रांनो, आपणास संख्या दिलेली आहे 69. एकक स्थानी 9 आहे म्हणून आपण सुरुवातीला 9चा वर्ग लिहिणार आहोत. 9चा वर्ग असतो 81. यानंतर आपण 6चा वर्ग लिहायचा आहे. 6चा वर्ग असतो 36. अशा प्रकारे आपण संख्या लिहून घ्यायच्या आहेत. यानंतर मित्रांनो, कंसातील संख्यांचा गुणाकार करायचा आहे. तो गुणाकार अशा प्रकारे होईल, 6 गुणिले 9 गुणिले 2. वर्गसुद्धा गुणाकारात घ्यायचा आहे. यानंतर हा गुणाकार किती येतोय पाहायचा आहे. 6 9 54, 54 दुनी 108. 108 ही संख्या 3781चे एकक स्थान सोडून लिहायची आहे. म्हणजेच आपण 3681चे एकक स्थान कोणते? 1. तर त्या 1च्या खाली 0 लिहायचा आणि त्यानंतर 108 ही संख्या लिहायची. यानंतर आपण या संख्यांची बेरीज करूया. एकाशी 1, 8 अधिक 8 16, 16चा 6 लिहिला, हातचा आले 1, 6 अधिक 1 7, 3 अधिक 1 4. म्हणजेच आपलं उत्तर आलं 69चा वर्ग बरोबर 4761. 69चा वर्ग बरोबर 4761. समजलं ना रे मित्रांनो? चला पुढील एक उदाहरण पाहूया. पुढील उदाहरण आहे 87चा वर्ग. मित्रांनो, हे सुद्धा उदाहरण आपण मागील उदाहरणांप्रमाणे सोडवणार आहोत. सुरुवातीला आपण काय करायचं आहे? 7चा वर्ग लिहायचा आहे. एकक स्थानाचा वर्ग लिहूया. 7चा वर्ग असतो किती? 49. यानंतर 8चा वर्ग लिहायचा. 8चा वर्ग 64. यानंतर मित्रांनो, कंसातील संख्यांचा गुणाकार करूयात.
8 गुणिले 7 गुणिले 2, वर्गसुद्धा गुणाकारात घ्यायचा. 8 7 56, 56 दुनी 112. 112 ही संख्या आपण 9च्या खाली 0 लिहून म्हणजेच एकक स्थानी 0 लिहून 112 ही संख्या आपण लिहिणार आहोत. यानंतर या संख्यांची बेरीज करूया. 9 9, 4 2 6, 4 1 5 आणि 6 आणि 1 7, म्हणजेच आपलं उत्तर आलं 87चा वर्ग. 87चा वर्ग बरोबर 7569. आहे ना सोपी पद्धत मित्रांनो? यानंतरचे पुढचे उदाहरण आहे, पुढील उदाहरण आहे 98चा वर्ग. मित्रांनो, 98चा वर्ग लिहिताना आपण मागील उदाहरणाप्रमाणेच अगोदर 8चा वर्ग लिहिणार आहोत. 8चा वर्ग असतो 64 आणि 9चा वर्ग किती? 81. यानंतर कंसातील संख्यांचा गुणाकार करूया. 9 गुणिले 8 गुणिले 2, वर्गसुद्धा गुणाकारात घेतला. 9 8 72, 72 दुनी 144. 144 ही संख्या आपण एकक स्थानी 0 लिहून लिहिणार आहोत. एकक स्थानी 0 लिहूया, 144. आता मित्रांनो या संख्यांची आपण बेरीज करूया. 4 4, 6 आणि 4 10, 10चा 0 लिहिला, हातचा आले 1, 1 आणि 1 2, 2 आणि 4 6, 8 आणि 1 9, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 98चा वर्ग बरोबर 9604, 9604. तर मित्रांनो ही होती दोन अंकी संख्यांचा वर्ग करण्याची सोपी पद्धत. आता मित्रांनो आपण तीन अंकी संख्यांचा वर्ग करण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो पद्धत तर हीच आहे, पण एक छोटासा बदल आहे, तो आपल्याला नक्की लक्षात येईल. चला पुढील उदाहरण पाहूया. पुढील उदाहरण आहे 156चा वर्ग बरोबर किती? 156चा वर्ग बरोबर किती? मित्रांनो मागील उदाहरणाप्रमाणेच 156 ही संख्या आहे अशी लिहूया. 156 कंसाचा वर्ग. मित्रांनो सुरुवातीला आपण 6चा वर्ग लिहूया. 6चा वर्ग असतो 36. यानंतर मित्रांनो दोन संख्या उरल्या. आपण मागील उदाहरणामध्ये दोन अंकी संख्यांचा वर्ग काढण्याची सोपी पद्धत पाहिली आहे. त्यानुसार आपण 15चा वर्ग डायरेक्ट लिहिणार आहोत. 15चा वर्ग असतो 225. यानंतर कंसातील संख्यांचा गुणाकार करायचा आहे. तर मित्रांनो गुणाकार अशा प्रकारे करायचा. आपण 15चा वर्ग लिहिल्यामुळे 15 ही एक संख्या होईल त्यानंतर गुणाकारात गुणिले 6 आणि वर्गसुद्धा गुणाकारात येणार आहे गुणिले 2. 15 सक्कन 90, 90 दुनी 180. 180 ही संख्या आपण काय करायची आहे? 22,536चे एकक स्थान सोडून म्हणजेच एकक स्थानी 0 लिहून ती संख्या लिहायची आहे. आता यानंतर या संख्यांची बेरीज करूयात. 6 6, 3 3, 8 5 13, 13चा 3 लिहिला, हातचा आले 1, 1 2 3, 3 1 4, 2 2. म्हणजेच मित्रांनो आपलं उत्तर आलेलं आहे 156चा वर्ग बरोबर 24,336.
वर्ग काढण्याची पद्धत छोटासा तो आपल्या लक्षात आला.
वर्ग काढण्याची पद्धत मित्रांनो आहे, तो आपल्या लक्षात असेल. आणखी मित्रांनो आणखी एक उदाहरण आहे.
आणखी एक उदाहरण पाहूया. उदाहरण आहे 259चा वर्ग बरोबर किती?
उदाहरण आहे 259चा वर्ग बरोबर किती? 259चा आहे 2
उदाहरण बरोबर किती?
259 आहे असं लिहूया. 259 आहे असं लिहिलं. कंसाचा वर्ग. सुरुवातीला आपण 9चा वर्ग लिहिणार आहोत. 9चा वर्ग किती? 81. यानंतर उरली संख्या 25. 25चा डायरेक्ट वर्ग लिहून टाकूया, 625. आपण मागील उदाहरणामध्ये दोन अंकी संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत शिकलेलो आहोत, त्यानुसार 625 ही संख्या लिहिली. आता कंसातील संख्यांचा गुणाकार करूया. 25चा वर्ग लिहिला म्हणून 25 ही एक संख्या घेतली, गुणिले 9 गुणिले 2, वर्गसुद्धा गुणाकारात घेतला. 25 नव्वे 225, 225 गुणिले 2 450. मागील उदाहरणामध्ये सांगितल्याप्रमाणे एकक स्थानी 0 लिहून 450 ही संख्या आपण लिहूया. यानंतर या संख्यांची आपण बेरीज करूयात. 1 1, 8 8, 5 आणि 5 10, 10चा 0 लिहिला, हातचा आले 1, 2 आणि 1 3, 3 आणि 4 7, 6 6. म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 259चा वर्ग बरोबर 67,081. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.